हॅलो एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, माझं चालू आहे पॅनकेक बनवायची तयारी. तर मिक्सरच्या जारमध्ये घेतलेले आहे एक ॲपल, एकदम छान बारीक कट करून त्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढून घ्यायची तरच मिक्सरला छान बारीक होतं, अदरवाईज होत नाही. नंतर कट केलं छान आणि घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये टाकलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. नंतर पुन्हा कोको पावडर टाकायची आहे आपल्याला, कारण ॲपल चॉकलेट पॅनकेक करायचे आहेत आपल्याला, त्यामुळे कोको पावडर टाकायचं आणि नंतर साखर टाकायची आपल्याला चवीनुसार, किती गोड पाहिजे त्यानुसार. आणि सगळ्यात शेवटी दूध टाकायचं. दूध टाकून मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग पॅनकेक तयार करायला बॅटर तयार होईल. तर बघा, मी सगळं ॲड केलं आणि मिक्सरला छान ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर बघा, तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम सिल्की झालेलं आहे आणि जसं आपलं केकचं बॅटर असतं सेम तसंच एकदम भारी दिसते. आणि नंतर पॅन गरम करायचा, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचं. तर बघा, मी नॉनस्टिकचा पॅन यूज केलेला आहे. ॲक्च्युली माझ्याकडं दुसरा लोखंडी आहे, पण ते नाही मी यूज केला, कारण म्हटलं निघतील की नाही, चिटकतील, त्यामुळे मग मी नॉनस्टिकचा आपला फ्राय पॅन असतो तेच यूज केलेला आहे. तर स्मॉल साईजमध्ये पॅनकेक टाकून घ्यायचे त्यामध्ये आणि नंतर झाकण ठेवून 5 मिनटं राहू द्यायचे. तर बघा, असं मस्त वरून सुकतं आणि एकदम छान अशी जाळी सुटते त्याला. कलर बघा कसला भन्नाट आलेला आहे, दिसायला एक अप्रतिम दिसत आहे. ऑलरेडी मी पलीकडच्या साईडला 2 करून घेतलेले आहेत बघा. आणि तुम्ही त्याला तूप किंवा बटर असंही लावू शकता, पण मी काहीच लावलेलं नाही. मी फक्त पॅनला थोडंसं तेल लावलं आणि पुसून घेतलं, बाकी वरती कुठे काही केलेलं नाही बटर किंवा तूप असं. तर बघा, मी असं वन बाय वन करून घेत आहे. एक ॲट अ टाईम फक्त 2च पॅनकेक तयार होतात, 2 किंवा 3. अगोदर मी दोन दोनच करून घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं थोडंसं जवळजवळ केलं तर 3 होतील, मग पुन्हा 3 करायला सुरुवात केली. तर बघा, असं चालू आहे. चल पटकन उठ, उठे, तुझ्यासाठी सरप्राईज बनवलं मी. चल.
मला दाखवू नको.
नको, सरप्राईज नाही पाहिजे. खायचं नाही का? मग उठ ना, मग आटप ना पटकन, नाही सरप्राईज नाही बघ भेटणार मग. बस, चल पटकन, फास्ट आवरून घे पटकन, फ्रेश हो, आंघोळ कर, चल चल चल, ब्रश, नाहीतर पुन्हा सरप्राईज तुझं आहे का ते खायला पण भेटायचं नाही तुला. बस चल लवकर. आणि बघा, वेदांतला जेवढे पाहिजे होते तेवढे मी बनवून घेतले नाश्त्यासाठी आणि टिफिनसाठी. तर तसं फोल्ड करून ठेवलेलं आहे मी आणि झाकणवरचं बसतंय का ते एकदा चेक केलं तर बसत आहे बरोबर. आणि नंतर तसं ठेवायचं फोल्ड करून आणि नंतर पुन्हा त्याच्यावर चॉकलेट सिरप टाकून डेकोरेट करायचं. चॉकलेट सिरपमुळे अजून छान चव येते आणि डबल चॉकलेटी होतं. ऑलरेडी आपण कोको पावडर यूज केलेलंच आहे, पण तरी पण चॉकलेट सिरप टाकायचं.
तुला म्हणतात टॅलेंटेड मम्मी.
पॅनकेक केलेत म्हणून. बरं, <laughs> तुझ्या आवडीचं झालं तर चांगलं असतं हे का? तर बघा, मस्त फ्रेश वगैरे झाले, चहा पिला. काल उशीर झाला होता यांना यायला, त्यामुळे मला पण चहा प्यायला उशीर झाला. सो आज त्यांना फोन केला, विचारला आज उशीर होणार आहे का लवकर येणार आहे? तर मग ते म्हटले लवकरच येणार आहे. तरी पण मग मी चहा पिला करून म्हटलं जाऊ द्या, त्यांना यायला खूप लेट होतो आणि चहा मला पिऊ वाटायला होता त्यामुळे. आणि आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी. बघा इकडे पापड आणि पापड्या थोड्याशा तळल्यात आणि आता इकडे कारले फ्राय करून घेत आहेत. जेवणाबरोबर तोंडी लावायला खूप छान लागतात हे कारले सुद्धा मस्त. आणि तिकडे बघा वेदांत चालू आहे बाहेर, काकडी खातोय तो. आणि आज फक्त सिंपल खिचडी बनवणार आहे, खिचडी, पापड आणि कारले तळलेले. तो असा बेत आहे. तर चला आता तळून घेते. वेळ लागतो जरा हे तळायला थोडे, कारण आतमध्ये पर्यंत शिजायला पाहिजे. आणि खूप छान चव येते, कडवटपणा अजिबात राहत नाही असे तळल्यावर कारले. आम्ही कारल्याची भाजी कमीच करतो आणि कारले फ्राय करून जेवणाबरोबर असेच खातो. तर बघा एक कारलं इकडे वेस्ट गेलेलं आहे माझं, कारण फ्रीजमध्ये मी असे डब्यात वगैरे ठेवलेले नव्हते, झाकून उघडेच ठेवले होते, म्हणजे फक्त प्लेटमध्ये ठेवले होते, त्यामुळे तो खराब झालाय जरा. म्हणून म्हटलं चला आता खराब होईल तळून घ्यावे आज. आणि बघा असे आपले भरल्या वांग्याला जसं आपण चार काप करतो तसं करायचं आणि यामध्ये मीठ भरायचं असं आणि तळायचे, मस्त होतात. असे एकदम डार्क ब्राऊन कलर होईपर्यंत ह्याला तळू द्यायचं छान, सारखे उलटा पालटा करत राहायचं. तळायला थोडा उशीर लागतो पण चवीला एकदम भन्नाट लागतात. अशा कलरवर तळायचे बघा मस्त. वेदांत खाली ये वेदांत. वेदांतला एक मला खूप ओरडावं लागायला, आज खूप परेशान करतोय, सारखं वरती जातोय टेरेसवर. वेदांत खाली ये वेदांत. सो चला तळून घेते, एवढेच राहिलेत आता थोडेसे. आणि संध्याकाळी आल्याच्या नंतर म्हणजे 6:30 नाही 6-7 वाजता खिचडी बनवणार आहे, गरम गरम जेवायच्या फक्त अगोदर, आणि लगेच जेवायला बसायचं, म्हणजे गरम गरम छान लागते. सो त्यासाठी चला करून घेते मी. तर बघा मग अशी वेदांतने असे चित्र काढले होते आणि त्या शेपमध्ये कट केले होते आणि आता त्यांना बसवलंय सुद्धा असं बघा. <laughs> कसले भारी दिसायलेत, क्यूट केलंय पण वेदांत. बसलेत पण त्या. कोण कोण आहे सांग रे?
हे मम्मी आणि हे
हा हा
पप्पा आहे.
हा.
आणि हे बाळ आहे.
हा.
आणि हे ब्रदर आहे.
ब्रदर आहे का?
हिचा.
बर, छान केलेस पण मस्त. <laughs> तुला काय पण येतंय करायला?
हा.
कसं काय येतंय रे? कुठं शिकलास तू?
मी तर क्लास लावलेत.
कुठे?
इथं घरीच.
हो का?
बनवायचे.
चला आता पप्पा येते थोड्या वेळामध्ये. बुक आवरून ठेवते बाळा. मस्त बसलेत पण तुझे माणसं ते सगळे तयार केलेले छान दिसतायत.
पण बी मोडलं मम्मी.
मोडू नको ना, मेहनत केलीस की त्याला एवढी, का मोडायलास आता? नको मोडू, राहू दे चल.
हे बघ तिकडं तर बघ आधी पैसे.
<laughs> कशात आलेत?
आता मग आवाज आला. कुठं?
चहा सांडन गप ना.
कुठं?
नीट बस ना जरा थोडं.
कुठं टूप?
तशी तट द्यायची नसती रे इकडं. कशात आलेत?
IDBI मध्ये.
IDBI मध्ये? तुमचं कुठं IDBI ला?
तुझं.
मग आता ते मलाच राहू द्या.
घेतले काढून.
अहो असं कसं आहे? राहू द्यायचे ना.
त्यात पैसे नाही तर परत काय हलव, घेतले काटून कुठून तर काय करायचं?
होय, तुम्हाला वाटेल लगेच काढून घेऊन का काय की आहे का?
काढूनच काय?
विश्वासच नाही.
काढूनच काय, तू काय काढते?
मग कसं घेतले? मग राहू द्यायचे ना. नीट बस र, असं बस सरळ जरा थोडं असं.
बघ ना पप्पा बाहेर नाही येणार.
थांब जरा, जायचंय थोड्या वेळानं. चहा पाणी तर होऊ दे की लगेच जायचं का बाहेर, थोडंसं रिलॅक्स.
तू नको येऊ.
मला नाही यायचं, मला काम आहे घरी. I don't want come with you.
Why?
इकडे बघ, शाई लागली आहे.
लागली निघती त्याची ती ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक.
हा.
काय काय आणलं?
आता सरप्राईज दाखवतो तुला.
काय सरप्राईज आणलंय? What is that?
Chips.
O.
Two I have. Two I bring. Look, I show. One.
एवढे कशाला आणलेत? एक मला आणि एक तुला?
हा.
हा.
पहिलं मी वॉश करतो आणि करतो.
<laughs> आणलं का सगळं? वांगे होते की? आ, लक्षातच नव्हतं माझ्या. दही आणलं का? दही माझं फेवरेट. चला आता मी बनवते राईस. एवढ्या ह्याच्यासाठी थांबले होते मी, बराच वेळ झालं. नंतर चहा वगैरे झाला ह्यांचा आणि नंतर पुन्हा मी राईस बनवायला घेतलेला आहे. तर बघा, बीन्स, टोमॅटो, बटाटा, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत. कसलं भारी दिसते मस्त. फायनली शेवटी सगळ्यात कोथिंबीर टाकलेली आहे आणि दिसायला तर एक भारी दिसायला लागलंय.
सामानच जरा जास्त झाले आणि तांदूळ जरा कमी झाले, तर असं झालंय. सो तांदूळ मी ठेवले त्यामधले एवढे, कारण खूप होईले होते आणि कुकरमध्ये बसलं पण नसतं त्यासाठी.
ऊपर डाल देता हूँ पिंक कलर.
वेदांत, नको ना तसं करू.
मम्मी, कशाचं आहे ग? ऊपर.
दूध गरम करून ठेवते, म्हणजे थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवता येते.
ओ.
थंड व्हायला बराच वेळ लागतो आता याला पण.
ऊपर तक जा पा रहा है.
अरे वेदांत, गप ना.
ऊपर तक नहीं जा पा रहा.
थांब थांब, आता तुला फटकेच देते आता. आज उशीर झालाय जरा सगळं आवरायला. आता जेवण बाकी आहे, भांडे, किचन सगळं बाकी आहे. आज खिचडी करायची असली की गरम गरम छान लागतं. तर चला, आता इथे मस्त राईस शिजत आलेला आहे. आता शिट्टी होईल मे बी, आवाज येईल. आणि इकडे दूध गरम व्हायला ठेवलेलं आहे. इकडे वांगे ठेवलेले आहेत, सकाळी करायचेत मला म्हणून फ्रीजमधून काढून ठेवलेत. आणि आता काय आणले होते त्यामधले पण ठेवलेत थोडे, फ्रीजमधले थोडेसेच होते त्यासाठी. आणि इकडे टोमॅटो धुवून ठेवलेले आहेत. सो चला, हे दोघे गेलेले आहेत पाणी आणायला आणि का तर हे आल्याच्या नंतर जेवण करायचे, तोपर्यंत राईस शिजेल आमचा. आणि चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care. Thanks for watching. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.